मित्रांनो, तुमचं सुद्धा पोट खूप वाढलंय का? तुम्ही वाढलेल्या पोटामुळे खूप चिंतेत असता. वाढलेलं पोट चार चौकात घेऊन जायला जर तुम्हाला लाज वाटत असेल तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे तीन ॲप्सचे युनिक वर्कआउट, ज्याने तुमचं पोट लवकरात लवकर कमी होणार आहे. चला तर पाहूयात आपण ते वर्कआउट. पहिल्यांदा आपल्याला abs cruncheses मारायचे. Abs cruncheses मारताना पूर्णपणे फ्लॅट पद्धतीने आपल्याला बॉडी आपली जमिनीला फ्लॅट करायची. त्यानंतर ना आपल्या पायामध्ये, गुडघ्यामध्ये नाईन्टी डिग्रीचा अँगल ठेवून या पद्धतीने आपल्याला दहा रेपिटेशन मारायचे. दहा रेपिटेशन मारताना पूर्णपणे आपल्या पोटातली हवा बाहेर गेली पाहिजे, म्हणजे ब्रीथ आउट झालं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला वर्कआउट परफॉर्म करायचं आहे. यातलाच आपण दुसरा युनिक सेट पाहणार आहोत, पल्स अप्स. पल्स अप्स मारताना पूर्णपणे आपली बॉडी फ्लॅट ठेवायची आहे. दोन्ही पाय एकमेकांना सोबत जुळून या पद्धतीने गुडघे सरळ ठेवून आपल्याला पूर्णपणे पाय वर घेऊन असे ढकलायचे. या तिसरा युनिक सेट आहे माउंटन क्लाइंबर. माउंटन क्लाइंबर करताना आपल्याला दोन्ही हात खाली जमिनीला टेकून या पद्धतीने अपोजिट हाताला आपले गुडघे टच करायचे. याने आपल्या पूर्णपणे कोरला चांगला प्रेशर पडतो आणि साईड ऍप्स पण डेव्हलप होत. याने आपली लोअर बॅक आणि साईडची फॅट पूर्णतः कमी होते आणि तुम्हाला पोट कमी करण्यास नक्की मदत होते. तर मित्रांनो, हा वर्कआउट करताना तुम्हाला कोणत्याही इक्विपमेंटची गरज लागणार नाही, कोणत्याही जिमची गरज लागणार नाही. तुम्ही घर बसल्या पद्धतीने सुद्धा एकदम बेस्टली हा वर्कआउट करू शकता. हा वर्कआउट करताना आपल्याला सोमवार, गुरुवार, शनिवार असा मध्ये एक ते दोन दिवसाचा गॅप ठेवायचा आहे, म्हणजेच आपली मसल रिकव्हरी फास्ट होईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही कमेंट करा आणि तुमच्या भावाला फॉलो करा.